सगळ्यात आधी आपलं कॅनव्हाचं लॉग इनमध्ये करून घ्यायचं आहे. इथं असं इंटरफेस दिसेल तुम्हाला. लॉग इन झाल्याच्या नंतर इथं सर्च करायचं आहे व्हिजिटिंग कार्ड किंवा business card, दोन्हीपैकी एक सर्च करू शकता तुम्ही. इथं खूप सारे टेम्पलेट तुम्हाला बघायला भेटतील, त्यापैकी एखादं निवडून घ्यायचं आहे. काही फ्री आहेत, काही पेड आहेत. आपण फ्रीवाल्याच निवडूया एखादं यापैकी. इथलं एक टेम्पलेट मिनिमल दिसतंय, त्याला आपण सिलेक्ट करूया. कस्टमाइज ते टेम्पलेटवर क्लिक करायचं आहे आपल्याला, मग त्याचं कस्टमायझेशन ऑन होईल. इथं खाली क्लिक करायचं आहे आपल्याला. आता इथं जे आपल्याला हवे ते आपण चेंजेस करू शकता. इथं ॲव्हरी डेव्हिस जे आहे तिथं आपलं नाव, बिझनेस नाव टाकतो आपण, जे नाव आपल्याला टाकायचं आहे. याला फ्री फ्रॉम आपण एडिट करू शकता. इथं साईज मोठी करू शकता, इथं ऑप्शन आहे. याला डॅक केलात की इकडं साईज कमी होते. इथं फॉन्ट चेंज करू शकता आपण. आपल्याला काय इन्फॉर्मेशन चेंज करायची ते ते सगळे आपण इथं टोटल चेंज करू शकता. फटाफट आपण याला चेंज करून तुम्हाला दाखवतो पटापट. मग आपण याचं नाव चेंज केलं. इथं ईमेल I D वगैरे आहे, त्याला आपल्याला चेंज करायचं तर ते चेंज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पेजवर आलो तर आपण इथं आपलं नाव टाकायचं आहे, बिझनेसचं जे काय टाकायचं आहे ते. अदरवाईज तुम्ही डायरेक्ट फक्त लोगो, आपण फक्त लोगो चेंज करूया. इथं नाव रिमूव्ह करून टाकलं. जे आपला लोगो आहे त्याला अपलोड करायचं आहे. साईजमध्ये घ्यायचं आहे, याला मोठा साईज करायचा आहे. मग याच्या लेअरमध्ये जायचं, सेंड टू बॅकवर्ड म्हणजे मागच्या साईडला जाईल. त्याच्यानंतर हे ग्रीन कलरचे जे आहेत त्याला आपण आपल्या लोगोच्या कलरमध्ये चेंज करूया. इथं बघू शकता फोटो कलर्समध्ये आपला फोटो जो लोगोचा आहे, काय पाहिजे ते कलर तुम्ही याला चेंज करू शकता, देऊ शकता. हे आपल्या कॅनव्हा सिरीजमधला दुसरा व्हिडिओ आता. तर असेच आपले कॅनव्हा सिरीजमध्ये व्हिडिओ येणार आहेत. तर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल्सवर येणार आहेत. तर आपलं विजिटिंग कार्ड बनवून रेडी आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आपण असं सेव्ह करून घेऊया. भेटूया नवीन व्हिडिओ.